नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा देणारा न्यायालयाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. एखादा कर्मचारी सेवेत असताना अनफिट झाला असेल तर त्या सेवेतून काढून टाकता येत नाही. तर सदरचे कर्मचारी हा सेवेत असून त्यास सेवानिवृत्तीपर्यंतचा सर्व लाभ देणं बंधनकारक ठरत असल्याचे नमूद करण्यात आले. याबाबत मुंबई मॅटचे न्यायिक सदस्य श्री AP Kurekar यांनी दिनांक 9 जून रोजीच्या निर्णयामध्ये सदर आदेश काढण्यात आला. सदरचे प्रकरणे सोलापूर येथील वनबच्चा संगमठ यांच्या बाबतीतील असून ते सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये नायक या पदावर कार्यरत होते. ते रजेदरम्यान त्यांचा दिनांक 28/10/2022 रोजी अपघात झाला. त्यात त्यांची गंभीर इजा झाल्यामुळे काम करताना शक्य नसल्याने त्यांना पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत ठेवण्यात आले. त्यात त्यांना पक्षाघाताचा झटका आला व त्यांना पोलीस प्रशासनाकडून मेडिकल बोर्डाकडे पाठवण्यात आले. त्यांना त्यात अनफिट घोषित करण्यात आले. यावरून त्यांनी पोलीस आयुक्तांनी अनफिट म्हणून सेवेतून काढून टाकण्यात आले. त्यामुळे संगमठ हे मॅटमध्ये याचिका दाखल केली. यावर मुंबई मॅटने दिलासा देत पेन्शन नियम 20(4 नुसार सदर कर्मचारी हे निवृत्तीपर्यंत सेवेत असे ग्राह्य धरून तसेच 24 तास सेवेत असताना असं समजून निवृत्तीपर्यंत लाभ देण्याचा मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय मॅटने दिला आहे. सदर निकालाचा आधार देत इतर प्रकरणावर देखील निर्णय घेण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.